निफाडमधले जवळपास 450 शेतकरी एक्सपोर्ट कंपनीचे मालक झालेत. कशी घडली ही सगळी किमया, पाहुयात सागर वैद्यचा Special Report.
जर शेतकरी एकत्र आले तर काय किमया घडू शकते याचं उदाहरण म्हणजे ओम गायत्री फार्मर्स प्रोड्युसर्स. 4 महिन्यांपूर्वी जे शेतकरी कांद्याला भाव मिळावा म्हणून बाजार समित्यांचे उंबरठे झिजवत होते, तेच शेतकरी आता कांद्याचे एक्सपोर्टर झालेत. दलालांच्या साखळीतून शेतकऱ्याला मोकळं करायचं आणि त्याचा माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा याच उद्देशातून ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर्सचा जन्म झाला.
4 महिन्याच्या पूर्वी आम्ही ही ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर ह्या नावाने कंपनीची स्थापना केली. त्यानंतर स्थापनेनंतर आम्ही हळूहळू शेतकऱ्यांना रोपं पुरवणं, त्यांनाच खतं औषधं पुरवणं, त्यांचा माल तोच माल परत घेणं, कन्सल्टन्सी देऊन तोच माल परत घेणं आणि तो आपल्या लोकलच्या मार्केटला विकणं, अशी हळूहळू सुरुवात केली.
शेताच्या समस्यांवर A to Z solution देणारी कंपनी अशी आता ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर्सची ओळख निर्माण झाली आहे. तब्बल 80 क्विंटल कांदा दुबईला निर्यात करून कंपनीनं शेतकऱ्यांच्यामध्ये नवा आत्मविश्वास फुंकला आहे.
फार्मर कंपनीचा मला एक फायदा झाला आहे, तो जो उदाहरणार्थ समजा माझा कांदा आहे, कांदा मी पूर्वी काय करायचो, मी पिकवल्यानंतर मी थेट मार्केटमध्ये नेऊन विकायचो. तो कांदा समजा 500 रुपये मार्केटमध्ये गेला तर माझ्या हातात फक्त 400 रुपये पडायचे, कारण मध्ये जी एजन्सी जी होती त्याच्यात कट वगैरे होऊन जायचे. आता मी डायरेक्ट ह्या लोकांना, या कंपनीला मी माल दिला, त्या कंपनीला माल दिल्यानंतर मी 700 रुपयांनी त्यांनी मला पेमेंट केले, त्याच्यातली कुठलीही मला कट छाट वगैरे झालेली नाहीत.
दरम्यान विकासाच्या वाटेवर चालताना ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर्सनं सरकारच्या विविध योजनांचा योग्य प्रकारे लाभ घेतलाय.
कंपनीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना आपला हा भाजीपाला शेतकरी तू ग्राहक असा आमचा कंपनीचा मानस आहे. त्यामुळे मधली चेन ब्रेक होईल, त्यामुळे शेतकऱ्यांना जो हमी भाव आम्ही देऊ शकतो आणि जो मधला गॅप आहे तो त्या फुलफिलिंगने जो 50% ग्राहक सहन करू शकतो, 50% शेतकरी सहन करून आम्ही कमी दरामध्ये आणि चांगल्या रेटमध्ये आम्ही ग्राहकांना भाजीपाला फळ देऊ शकतो.
निसर्गाचा लहरीपणा, कर्जाचा बोजा, सरकारी यंत्रणांची अकार्यक्षमता अशा चक्रव्यूहात बळीराजा पुरता फसलाय. मात्र शेती समस्यांचा अभ्यास आणि व्यावसायिक कौशल्य तसंच संघटन याच्या जोरावर सामान्य शेतकरी देखील कंपनीचा मालक बनू शकतो हे ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर्सनं दाखवून दिलंय.
शेतकऱ्यांनीच आता व्यापार करण्याची गरज आहे. ओम गायत्री फार्मर कंपनीच्या माध्यमातून खरं तर हे घडू शकतं. अशा पद्धतीच्या कंपन्या गावागावात जर उभ्या राहिल्या तर खाणारे अर्थातच सर्वसामान्य ग्राहक आणि पिकवणारे शेतकरी यांच्यामधली साखळी दूर होईल आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यालाही दोन पैसे अधिक मिळतील आणि ग्राहकांना सुद्धा स्वस्त मिळेल. त्याच्यामुळे येणाऱ्या काळातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी ग्रामीण भागात अशा पद्धतीच्या कंपन्या उभ्या राहण्याची गरज आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, निफाड.